नगर शहर विधानसभा मतदारसंघातून आमदार संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा आमदार म्हणून विजयी झालेत. याच विजयाच्या हॅट्रिक बरोबर आमदार संग्राम जगताप यांना मोठी संधी दिली जाणार आहे. ती संधी म्हणजे मंत्रिपदाची. आमदार संग्राम जगताप हे लवकरच मंत्रिपदाची शपथ घेतील अशी खास सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे पहिल्याच शपथविधीत आमदार संग्राम जगताप हे मंत्रिपदाची शपथ घेतील असं सांगितलं जात आहे. पाहूयात याच संदर्भातील हा स्पेशल व्हिडिओ. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. Ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघ एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता. तब्बल पंचवीस वर्षे या ठिकाणी शिवसेनेचा एक हाती आमदार निवडून येत होता. दिवंगत नेते माजी आमदार अनिल भैया राठोड हे तब्बल पंचवीस वर्ष या शहराचे आमदार होते. दोन हजार चौदा साली आमदार संग्राम जगताप यांनी शिवसेनेचा मानला जाणारा हा बालेकिल्ला राष्ट्रवादीकडे खेचून आणला आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस म्हणजे तब्बल दहा वर्ष आमदार संग्राम जगताप यांनी एक हाती झेंडा फडकवला. आमदार संग्राम जगताप हे मागील दहा वर्षापासून नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व विधानसभेत करताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर आमदार संग्राम जगताप यांनी विविध विकास कामे केली आणि विकास कामांच्या जोरावर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवत मोठी हॅट्रिक केली. या ठिकाणी आपण जर पाहिलं, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यापेक्षाही अधिक मताधिक्य मिळवून आमदार संग्राम जगताप हे विजयी झाले. तब्बल एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास मतांनी आमदार संग्राम जगताप यांनी अभिषेक कळमकर, जे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते महाविकास आघाडीकडून, त्यांचा पराभव केला. आमदार संग्राम जगताप हे पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात होते. आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस नंतर दोन मोठ्या पक्षांमध्ये फूट पडली, ती म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादीत देखील फूट पडली आणि आमदार संग्राम जगताप यांनी कुठेतरी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयानंतर शरद पवार गटाकडून दोन हजार चोवीसच्या म्हणजे की आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठी टक्कर संग्राम जगताप यांना मिळेल असं सांगितलं जात होतं. आणि याबाबत विविध राजकीय विश्लेषक सांगत देखील होते की यावेळेस आमदार संग्राम जगताप यांना ही निवडणूक सोपी जाणार नाही. परंतु विकास कामांच्या जोरावर संग्राम जगताप हे पुन्हा तिसऱ्यांदा आमदार झाले. ज्यावेळेस अजित पवार यांचा वाईट काळ होता, वाईट काळात आमदार संग्राम जगताप हे अजित पवारांसोबत राहिले, एकनिष्ठ राहिले आणि अजित पवारांसोबतच त्यांनी काम केलं. याचंच बक्षीस म्हणून आमदार संग्राम जगताप यांना ही मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. संग्राम जगताप हे मंत्री होतील का याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.